वळूयात पुढच्या बातमीकडे. मालेगावच्या डोंगराळे इथे अल्पवयीन चिमुकलीवर झालेल्या अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ आज मालेगाव बंदची हाक देण्यात आली. या घटनेमुळे मालेगावसह जिल्हाभरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. हृदयद्रावक प्रकरणाचा तीव्र निषेध नोंदवण्यासाठी शहरामधील विविध सामाजिक संघटना, व्यापारी, नागरिक आणि तरुणाई या बंदला समर्थन देत आहेत. बंदच्या निमित्तानं शोकही पाळण्यात येणार आहे. नराधमाला फाशी देण्याची मागणी संतप्त नागरिक करतात. मालेगावच्या डोंगराळे येथील 3 वर्षांच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आणि या घटनेच्या निषेधार्थ आज मालेगावात बंद पाळून रामसेतू पुलावरून मोर्चा सुद्धा काढण्यात येतोय. या मोर्चामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक संघटना, तरुण आणि महिलांची संख्या लक्षणीय आहे. संशयित आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी संतप्त मागणी करण्यात आली आहे. या सगळ्या संदर्भात मोर्चेकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी.
आता मालेगाव शहरातून सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की नागरिक जे ते मोर्चाच्या साठी जमले आहे. माझ्यासोबत या ठिकाणी भागात काही नागरिक आहे. काय सांगशाल, एकंदरीत मोर्चा करता काय भावना तुमची?
डोंगराळ येथे घडलेली घटना अतिशय घृणास्पद आणि निंदनीय आहे. अशा परिस्थितीमध्ये तालुक्यातल्या सर्व माता भगिनी, त्यांची मुले मुलं मुली शाळेमध्ये जात असतात, बालवाडीत जात असतात, कॉलेजला जात असतात, ते सगळ्या घाबरलेल्या आहेत. अशा स्थितीमध्ये तातडीने फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालून या आरोपीला फाशी दिलं पाहिजे. आणि जसं आता एका महिलेने मागणी केली या ठिकाणी त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे, तशीच मागणी मी करतो आणि जनतेला न्याय दिला पाहिजे. इथून पुढे अशी घटना करण्याचं कोणाचं धाडस होणार नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली पाहिजे.
या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला देखील सहभागी झाले आहेत. काय सांगशाल, काय तुमची
आमची हीच मागणी आहे की महिलांची मागणी आहे की त्याला भर चौकात फाशी दिली पाहिजे आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅकवर हा खटला चालला पाहिजे आणि त्याला आमच्या ताब्यात द्या. नसेल तुमच्याने होतं आम्ही त्याला पुरं करून टाकू. त्याला आमच्या ताब्यात द्या, फक्त अर्धा तासात आम्ही सगळं त्याचं हे करून टाकू. ते जी घटना घडली ती अंगावर शहारे येणारीच आहे, ते सर्वांना माहिती, पण जेवढं लवकरात लवकर त्याला फाशी देण्यात येईल तेवढी देण्यात यावी.
एकंदरीतच या मोर्चाला आपण जर पाहिलं सर्वपक्षीय सर्व धर्मीय नागरिक देखील सहभागी झाले, त्याचबरोबर काही मुस्लिम नागरिक जे ते देखील या मोर्चात सहभागी झाले आणि या पाठिंबा देतात. काय सांगशाल, काय तुमची एकंदरीत भावना?
बस हमारा मकसद यही जमा होना यहाँ इसलिए है कि दोषी को जल्द से जल्द फांसी दी जाए. दूसरी हमारी कोई मांग नहीं है, दोषी को जल्द से जल्द फांसी दी जाए, इसको ज़्यादा लंबा ना ले जाया जाए, क्योंकि जो मासूम बच्चे के साथ ये हादसा हुआ है, ऐसा दोबारा हिंदुस्तान के अंदर किसी भी कोने में ऐसा हादसा ना हो, इसके लिए हर ऐसे दोषी को जल्द से जल्द चौराहे पे ला के फांसी दी जाए. बस हमारी मांग यही है.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर या घटनेच्या निमित्ताने मालेगाव शहरातील नागरिकांमध्ये संतप्त अशी प्रतिक्रिया आहे आणि या भागातून आता थोड्याच वेळात मोर्चाला सुरुवात होणार आहे. आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी जी हे सर्वपक्षीय नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Malegaon, Nashik.
तर या घटनेमुळे मोठी खळबळ माजलेली आहे. आता सर्व नागरिक सुद्धा रस्त्यावर उतरलेले आहेत आणि नराधमाला फाशी देण्याची नागरिकांची मागणी आहे.
मालेगावच्या डोंगरा येथे 3 वर्ष चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेच्या मालेगावमध्ये तीव्र असे पडसाद उमटताना पाहायला मिळाले. आपण बघितलं तर या ठिकाणी समस्त मालेगावकरांच्या वतीने मोर्चा जो आहे तो या ठिकाणी Jan Aakrosh Morcha काढण्यात येत आहे आणि हा मोर्चा जो आहे त्याला आता या ठिकाणी सुरुवात झाली. मोठ्या संख्येने नागरिक जे व्यापारी असतील, नागरिक असतील आणि सर्व नागरिक जे ते या मोर्चात सहभागी झाले. हा मोर्चा जे मार्ग होतोय, हजारो नागरिक जे ते या सहभागी झाले. त्यात महिलांची देखील मोठी लक्षणीय संख्या आहे. आरोपीला फाशी द्या, संबंधित घटना जो आहे तो हा सात कोर्टामध्ये चालवा असा आक्रोश जो आहे तो या मोर्चेकरांच्या वतीने करण्यात येतोय आणि मोठ्या संख्येने नागरिक जे आहेत ते या ठिकाणी सहभागी होताना दिसत आहे. अक्षरशः महिलांची मोठी संख्येने आणि
पोलीस मंडळींना विनंती आहे,
हा मोर्चा जो होता मालेगावच्या त्या ठिकाणी.